आणि दरम्यान धबधब्यांवरती जात असाल तर ही बातमी तुमच्यासाठी आहे. रायगडमध्ये पावसाळी पर्यटनाचा बळी गेलाय. माणगावच्या चन्नाट धबधब्यामधून बुडून तरुणाचा मृत्यू झालाय. मृत्यू झालेला तरुण हा मुंबईतील पर्यटक असल्याची माहिती आहे. रायगडच्या माणगाव तालुक्यातील चन्नाट येथील धबधब्यामध्ये पडून मुंबईतील पर्यटक तरुणाचा मृत्यू झालेला आहे. ऋषी पथिपका असं 22 वर्ष मृत्यू झालेल्या तरुणाचं नाव आहे. तो आपल्या मित्रांसह या धबधब्यावरती पावसाळी पर्यटनाचा आनंद घेण्यासाठी आला होता. मात्र धबधब्याखाली पोहत असताना पाण्याचा अंदाज न आल्यानं त्याचा बुडून मृत्यू झालाय. माणगाव आणि कोलाड येथील बचाव पथकाने शोध घेऊन त्याचा मृतदेह बाहेर काढलेला असून शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आलाय. रायगडमध्ये पावसाळी पर्यटनाचा एक बळी गेलेला आहे. 22 वर्षीय युवकाचा मृत्यू झालेला आहे. हा युवक मुंबईमध्ये राहत असल्याची माहिती आहे. रायगडमध्ये पावसाळी पर्यटनाचा पहिला मृत्यू आहे. अजेश नाडकर आपले प्रतिनिधी रायगडमधून जोडले गेलेत. अजेश, रायगडमध्ये पावसाळी पर्यटन करताना 22 वर्षीय युवकाचा मृत्यू झालेला आहे. सविस्तर तपशील.
तेजस, पाऊस सुरू झाला की मुंबई आणि पुण्यातले जे पर्यटक आहेत ते मोठ्या पद्धतीने रायगडच्या धबधब्यावर येत असतात. मात्र रायगड प्रशासनाने या आधीच सूचना केल्या होत्या की हे जे धबधबे आहेत ते अतिशय धोकादायक असल्या कारणाने या ठिकाणी पर्यटकांना बंदी घालण्यात आली होती. मात्र अतिउत्साही जे पर्यटक असतात ते या ठिकाणी जातात आणि दुर्दैवाने त्यांचा या ठिकाणी मृत्यू झाल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. चन्नाट येथील असणाऱ्या धबधब्यावर मुंबईवरून आलेला पर्यटक जो आहे ऋषी पती पक्का याचा 22 वर्षीय या तरुणाचा जो आहे या धबधब्यात बुडून मृत्यू झाला आहे आणि त्यामुळे पावसाळी पर्यटकाचा रायगडमधला हा पहिला बली मानला जात आहे. सातत्याने प्रशासनाकडून या सूचना देऊन देखील या हौसी पर्यटक जे आहेत ते या ठिकाणी जाताना दिसत आहेत. तेजस.
अगदी धन्यवाद अजेश आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.